नमस्कार मित्रांनो, लपंडाव मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सरकार ही सखीच्या बाबांजवळ पोचते. सरकार सखीच्या बाबांना म्हणते, आज तुला एक आनंदाची बातमी द्यायची मला. तुझ्या मुलीच्या स्वयंवराचा दुसरा राऊंड झाला आणि तो राऊंड माझ्या प्याद्याने जिंकलाय. उद्या तिच्या स्वयंवराचा शेवटचा राऊंड असेल आणि मग तो राऊंड सुद्धा माझा प्यादाच जिंकेल आणि मग तो सखीशी लग्न करेल. एकदा का सखीचं आणि त्याचं लग्न झालं की संपूर्ण प्रॉपर्टी मी स्वतःच्या नावावर करून घेईन आणि माझं उद्दिष्ट पूर्ण होईल. संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली मग पहा मी तुम्हाला बाप लेकींना कसं ढगात पाठवते. पण माझा एक विचार आहे, तुम्हाला दोघांना नको मारायला, तुम्हाला कुणाला तरी एकालाच मारायचंय, तुला किंवा तुझ्या मुलीला. तूच सांग कुणाला मारू? तेव्हा सखीचे बाबा काहीच बोलत नाही. तेव्हा सरकार म्हणते, मला असं वाटते की मी आधी तुझ्या मुलीला मारते, सखीला ढगात पाठवते, कारण सखीला मारलं तर तू आपोआपच मरशील. मग मला दोन दोन खून करण्याची, दोनदा पाप करायची गरज नाहीये ना, तुला मारण्याची मेहनत घेण्याची गरज नाहीये. सखीच्या बाबांना मोठा धक्का बसतो आणि ते नको नको अशी मान डोलावतात आणि त्यांना खूप जोराचा खोकला येतो. सरकार हसू लागते आणि म्हणते, तुला पाणी पाहिजे का? हे घे पाणी. असं म्हणून ती सखीच्या बाबांना पाण्याचा ग्लास देण्याऐवजी ती पाणी खाली सांडून देते आणि आता पी ना पाणी असं म्हणून एखाद्या राक्षसासारखी हसू लागते. तर इकडे विकी खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. त्याला आठवतं की सखीच्या स्वयंवरामध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये काय घडलं. सखीने ते कान्हाला विनर म्हणून घोषित केलं आणि कान्हा आपल्याला हरवून दुसरा राऊंड जिंकलाय. सखीने त्याच्या नावाची घोषणा केली हे आठवून तो तर खूपच चिडतो. त्याला टेन्शन येतं आणि हे टेन्शन घालवण्यासाठी तो आपल्या पॉकेटमधून सिगरेट बाहेर काढतो. लायटर बाहेर काढून सिगरेट पेटवू लागतो, पण त्याचं लायटर काही नीट चालत नाही आणि त्याच वेळेस त्याची ही सिगरेट पेटवून देण्यासाठी एक पेटती काडी त्याच्या समोर येते. त्याला आश्चर्य वाटतं. तर विकी हा बाजूला पाहतो तर तिथे कान्हा आलेला असतो, पण कान्हा त्याची सिगरेट काही पेटवून देत नाही. काडी फुंकर मारून विझवतो आणि फेकून देतो आणि विकीला म्हणतो, विकी शेठ, सिगरेट पिणं हे खूप वाईट आहे, सिगरेट पिणं आरोग्यास हानिकारक आहे. मी तर म्हणतो ही खूप वाईट सवय आहे, ती तुम्ही सोडून द्या. पण त्यापेक्षा जास्त वाईट सवय आहे काड्या लावायची आणि तुम्हाला खूपच घाण सवय आहे काड्या लावायची. तसं तर काड्या मला सुद्धा लावता येतात, पण मला अशी घाणेरडी सवय नाहीये.
तुम्ही सुद्धा हे काड्या लावणं सोडून द्या. असं म्हणून तो विकीच्या हातातील ही सिगरेट घेतो आणि आपल्या पायाखाली चिरडून टाकतो. त्यामुळे विकीला तर खूपच राग येतो. तेव्हा तो विकीला म्हणतो, विकी शेठ, आज तुम्ही काय केलं? तुम्ही आज चक्क मिरची खाल्लीत, तिखट लागली असेल ना? हा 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 असं झालं असेल ना? तो विकीवरती हसू लागतो. त्यामुळे विकी आणखीनच जास्त चिडतो. कान्हा म्हणतो, आज तुम्ही काय करत होता? माझी नक्कल करत होता आणि नक्कल करायला सुद्धा अक्कल लागते आणि तुमच्यामध्ये ती अक्कलच नाहीये. विकी चिडूनच म्हणतो, ए ड्रायव्हर, लायकीत राहायचं बर का, आणि एक राऊंड जिंकलं म्हणून जास्त हवेत उडायचं नाही. मी सुद्धा पहिला राऊंड जिंकलोय आणि तू एक राऊंड जिंकलाय आणि उद्या मी तिसरा राऊंड जिंकणार आणि सखीचा नवरा हा मीच बनणार, तिच्याशी लग्न हे मीच करणार. कान्हा हसू लागतो आणि म्हणतो, ए फुकट्या, तू सगळं काही चुकीचं बोललाय. तू पहिला राऊंड जिंकला नाही, माझ्या हक्काचा राऊंड, माझ्या हक्काचा जो विजय होता ना तो तू वरबडून घेतलाय, त्यामुळे मीच पहिला राऊंड जिंकलोय. अशा हुशारक्या नको मारू. विकी म्हणतो, जिंकणं हे जिंकणं असतं, म्हणजे ते ओरबाडून घेणं असो किंवा स्वतःच्या मेहनतीने जिंकणं असो, मी जिंकलोय ना ते लक्षात ठेवायचं. आणि आता तिसरा राऊंड सुद्धा मी जिंकणार आणि सखीशी मीच लग्न करणार. तू पाहतच राहशील, मी उद्या तुला जिंकू देणार नाही. कान्हा टाळ्या वाजू लागतो, हसू लागतो आणि म्हणू लागतो, वा विकी शेठ वा, काय भारी बोललात तुम्ही, एक नंबरचे फुकटे आहात तुम्ही, फुकटे. जसं रस्त्यावरचा कुत्रा पोळी वरबाडून घेतो ना, तसाच कुत्र्यासारखा तो माझा विजय ओरबाडून घेतलायस, मग तू रस्त्यावरचा कुत्राच आहेस. विकी हा खूपच चिडतो. कान्हा हा त्याला शेवटची वॉर्निंग देतो, तू काही जरी केलं ना तरी पण तू सखीचं स्वयंवर जिंकू शकत नाही. मी तुला एवढंच सांगतो, इमानदारीने खेळ, नाहीतर मी तुझी अशी अवस्था करेन की तू स्वतःलाही ओळखू शकणार नाही. असं म्हणून तो विकीच्या हातात ही काडीपेटी देतो आणि म्हणतो, उद्या मी शेवटचा राऊंड जिंकणार, सखीशी लग्न करणार, मग तुला खूप टेन्शन येईल ना, त्यामुळे उद्या 1-2 सिगरेट नको घेऊन येऊ, सिगरेटचा मोठा स्टॉक घेऊन ये, स्टॉक. तुझी गाडीची डिक्की भरून सिगरेट घेऊन ये आणि जर वेळेवर तुझं लायटर नाही ना चाललं तर ही काडीपेटी ठेव सिगरेट पेटवायला. तो विकीच्या हातात ही काडीपेटी देतो आणि तिथून निघून जातो. विकीला खूपच राग येतो. या कान्हाला धडा शिकवायलाच हवा, उद्या हा कान्हा सखीच्या स्वयंवरामध्ये पोचणार नाही असा प्लॅन तो बनवतो. तर दुसरीकडे कान्हा हा त्याच्या बाईकवर बसून घरी जात असतो आणि त्याच वेळेस सखी तिथे येते. ती कान्हाच्या गाडीच्या बाईकची चाबी काढून घेते. कान्हा विचारतो, काय झालं?
तर सखी म्हणते, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. तू साधा ड्रायव्हर आहे, पण तरी पण तुला कृष्णावळचा अर्थ कसा काय समजला? पहिल्या राऊंडमध्ये सुद्धा तू खूपच हुशारी दाखवली होती. तर कान्हा म्हणतो, बेबी सरकार, मी एक ड्रायव्हर जरी असलो ना तरी पण माझी क्षमता आणि पात्रता खूप वेगळी आहे. मी खूप हुशार आहे आणि माणूस काय काम करतो यावरून त्याची पात्रता आणि क्षमता कधीही ठरवायची नसते. सखी हसू लागते आणि म्हणते, खरंय तुझं, तू खरंच खूपच हुशार आहे, पण तुला हा कृष्णावळचा अर्थ कसा काय समजला? तुला ते आधीपासून माहिती होतं का? त्याबद्दल मला सांग. कान्हा म्हणतो, मला खरंच कृष्णावळचा अर्थ माहिती नव्हता, मी विसरून गेलो होतो. तुम्ही सांगितलं ना तेव्हा मी चांगलाच घाबरलो, हे कृष्णावळ नेमकं काय आहे. पण त्यानंतर मला ती मोबाईलची रिंग वाजली आणि सगळं काही आठवलं. कृष्णाच्या बासुरीची रिंगटोन होती ना ती. तेव्हा कान्हाला जे काही आठवलेलं असतं, चाळीतील मुलं त्याच्या जवळ आली होती, त्याने कृष्णावळचा अर्थ सांगितलेला होता, तो सगळं काही सखीला सांगतो. सखीने कृष्णावळचा अर्थ सांगितल्यामुळे सखी खुश होते. तर कान्हा त्याच्या गाडीला एकानंतर एक किक मारत असतो, पण त्याची गाडी काही चालू होत नाही. सखी त्याच्या जवळ येते आणि म्हणते, तुला साधी गाडी सुद्धा चालू करता येत नाही का? मी तुला एक सांगते, लहानपणापासून माझं एक स्वप्न होतं, माझ्या घरासमोर अशी एक बुलेट उभी राहावी, मी तिला किक मारावी आणि संपूर्ण शहरात फिरावं. पण मी सखी कामत आहे ना, माझ्या घरासमोर बुलेट काय, पण कधी साधी स्कूटर सुद्धा उभी राहिली नाही आणि माझं हे स्वप्न अपुरंच राहिलं. तर कान्हा म्हणतो, तुमचं ते अपूर्ण स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता, तुमच्या घरासमोर ही बाईक उभी राहू शकते. सखी त्याला विचारते, तुझा काही घर जावई होण्याचा विचार आहे का? तर कान्हा म्हणतो, याचा अर्थ तुम्ही मला मनातून नवरा मानलाय असा दिसतोय. तर सखी म्हणते, असं काहीच नाहीये, अजून स्वयंवराचा तिसरा राऊंड व्हायचाय आणि तो माझा नवरा बनायचाय. कान्हा तिला म्हणतो, मग तुम्ही ही गाडी ट्राय करू शकता, गाडी सुरू करून पहा. त्यामुळे सखीला खूप आनंद होतो. ती कान्हाच्या गाडीवर बसते, 2-4 किक मारते, पण गाडी काही चालूच होत नाही. ती पुढची किक मारते तर कान्हा ॲक्सिलेटर देतो आणि बाईक सुरू होते. सखीला खूपच आनंद होतो आणि ती खूप खुश होते आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून कान्हाला सुद्धा खूप आनंद होतो. सखी त्याला म्हणते, ठीक आहे, तू जा आता, उद्याच्या राऊंडची तयारी कर. कान्हा हो म्हणतो आणि सखीकडे पाहून खूपच खुश होतो. संध्याकाळी कान्हा घरी परत येतो तर चाळीतील सगळे लोक फटाके वाजवून, ढोल ताशा वाजवून कान्हाचं स्वागत करतात, त्याला खांद्यावर उचलून घेतात आणि त्याच्या विजयाच्या घोषणा देऊ लागतात. कान्हा म्हणतो, थांबा थांबा, अजून काही मी सखीचा स्वयंवर जिंकलेलो नाहीये आणि उद्या तिसरा राऊंड बाकी आहे आणि तिसरा राऊंड जिंकल्यानंतरच मी तिच्याशी लग्न करू शकतो. तर चाळीतली लोक म्हणतात, तू आमच्यासाठी खरा विनर आहे, त्यामुळे आम्हाला उद्याच्या राऊंडची काळजी नाहीये. तू तुझ्या तो राऊंड जिंकशील आणि सखीशी लग्न करशील. दाभाडे मावशी सुद्धा तिथे येते आणि ती कान्हाला म्हणते, कान्हा खरंच आणि टीव्ही समोर तू किती कॉन्फिडेंटली बोलत होतास. सखीला तुझ्यासारख्या मन मोकळा, तुझ्या मनात दुसरं काहीच नसतं, जे तुझ्या मनात तेच तुझ्या तोंडात असतं. असा मुलगा जर सखीला मिळाला ना तर खरंच तू खूपच नशीबवान आहे आणि ती सुद्धा खूपच नशीबवान आहे. हे ऐकून कान्हाला खूप वाईट वाटतं. आपण ह्यांच्यापासून काही गोष्टी लपवल्यात, त्यांना आपलं सत्य माहिती नाहीये आणि त्यांना हे कळल्यानंतर ते दुःखी होतील असा विचार करून कान्हाला खूप वाईट वाटतं. कान्हाचा मित्र किरण म्हणतो, खरंच टीव्हीवर तू किती चांगला बोलत होतास, एकदम कॉन्फिडेंटली. तर कान्हा म्हणतो, काय सांगू तुला, जेव्हा कृष्णावळीचा अर्थ मला माहिती नव्हता ना तेव्हा मी चांगलाच घाबरलेलो होतो. तर दाभाडे मावशी पुन्हा एकदा त्याची स्तुती करते आणि म्हणत असते की खरंच आज तो खूपच छान खेळला आणि उद्याही असंच खेळ आणि सखीचा स्वयंवर तूच जिंक आणि तिचा नवरा बन. तू तिचा नवरा बनणं तिच्यासाठी खूप चांगलं असेल. तर कान्हा हा पुन्हा एकदा सगळ्यांना समजावून सांगतो की अजून सुद्धा तिसरा राऊंड बाकी आहे आणि मी काही जिंकलेलो नाहीये. पण चाळीतले लोक पुन्हा एकदा कान्हाचं स्वागत करतात, ढोल ताशा वाजून नाचू लागतात. किरण त्यांना म्हणतो, उद्या त्याचा शेवटचा राऊंड आहे, त्यांना आराम करू द्या आणि तुम्ही इथून जा. सगळे चाळीतली माणसं तिथून निघून जातात. किरण कान्हाला म्हणतो, कान्हा ज्या दिवशी या लोकांना तुझं सत्य समजेल त्या दिवशी काय होईल? कान्हा म्हणतो, खरंच या लोकांना खूप वाईट वाटेल, कारण ही सगळी निर्मळ मनाची माणसं आहेत. त्यांना मी जे काही लपवलंय ते समजायला नको, नाहीतर त्यांचा भ्रम निराश होईल. आणि त्याच वेळेस तिथे एक कार येते. त्या कारमध्ये हेडलाईट सुरू असतात, त्यामुळे कान्हाला समजत नाही की ही गाडी कुणाची असेल. आणि त्याच वेळेस त्याला सरकारचा फोन येतो, त्यामुळे त्याला आश्चर्य वाटतं. तर थोड्या वेळानंतर सरकार सखीच्या रूममध्ये बसून वाईन पीत असते. तेवढ्यात सखी तिथे येते आणि सरकारला आपल्या रूममध्ये पाहून तिला आश्चर्य वाटतं. सरकार सखीला पाहून म्हणते, सखी आज तर मला तुझ्या स्वयंवरात खूपच मजा आली. तू तुझ्या स्वयंवराचे जे काही राऊंड डिझाईन केलेत ते एकदम भारी केलेत. आज तू त्या कृष्णावळीचा अर्थ समजून सांगायला सांगितला आणि काल त्या गार्डनमध्ये लपून बसली होती. तुला हे सगळे राऊंड कसे काय सुचतायत? तुला कोण मदत करतंय?
तुला स्वतःला तर एवढी अक्कल नाहीये की तू स्वतःहून एवढे चांगले राऊंड डिझाईन करशील आणि घरातील इतरही तुला कोणीच मदत करू शकत नाही, कारण घरातले सुद्धा कोणालाच एवढी अक्कल नाहीये. मग ही अक्कल तुला कोण देतंय, तुला कोण मदत करतंय, सांग मला. सखीला आठवतं की तिने हे दोन्ही राऊंड डिझाईन केले होते ते दाभाडे मावशीच्या सांगण्यावरून. दाभाडे मावशीच्या घरी जेव्हा ती गेली होती तेव्हाच तिला आई बापाचं प्रेम नाळ याबद्दल तिला माहिती मिळाली होती आणि कृष्णावळलाच कांदा म्हणतात हे सुद्धा तिला दाभाडे मावशीने समजावून सांगितलं होतं. हे सगळं काही तिला आठवतं, पण सरकारला यामधील काही सांगायचं नाही असं ती ठरवते आणि ती सरकारला म्हणते, सरकार तुम्हाला काय करायचंय की मला कोण काय सांगतंय आणि कोण अक्कल शिकवतंय. तुम्हाला जेवढी मी मूर्ख वाटते ना तेवढी मी मूर्ख नाहीये, हे फक्त लक्षात ठेवा आणि तेच तुमच्यासाठी योग्य आहे. सरकारला खूपच राग येतो. सरकार ही सखी जवळ येते आणि तिला आरशासमोर नेते आणि म्हणते, पहा स्वतःकडे, याला म्हणतात अतिशहाणा आणि त्याचा बैल रिकामा, आणि तुझा बैल रिकामा आहे हे तुला आरशात समजेल आणि जास्त ओव्हर कॉन्फिडंट होऊ नको. तर सखी म्हणते, सरकार तुम्ही मला माझा बैल रिकामा आहे असं सांगताय, मी ओव्हर कॉन्फिडंट आहे असं सांगताय, पण तुमचा जो प्यादा आहे, तुमचा माणूस, तुमचा कान्हा, त्याला कृष्णावळचा अर्थ समजला आणि तुम्हाला समजलं नाही. याचा अर्थ तुमचा ड्रायव्हर हा तुमच्यापेक्षा जास्त हुशार आहे हे लक्षात ठेवा. सरकार चिडून म्हणते, कान्हा माझाच माणूस आहे आणि तो हुशार आहे, पण हे लक्षात ठेव, हुशार माणसं निवडायला सुद्धा खूपच हुशारी लागते आणि मी निवडलेला प्रत्येक माणूस हा हुशारच असतो, त्यामुळे माझा माणूसच हा स्वयंवर जिंकणार, कान्हाच हा स्वयंवर जिंकणार आणि तुझ्याशी लग्न करणार. सखी सरकारला विचारते, याचा अर्थ तुम्हीच कान्हाला माझ्या स्वयंवरामध्ये भाग घ्यायला सांगितलंय आणि तुमचा यामागे काहीतरी स्वार्थ आहे. हे ऐकून सरकार आणखीनच चिडते. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, काही गुंड कान्हाला किडनॅप करतात आणि आपल्या अड्ड्यावर घेऊन येतात. तर दुसरीकडे सखीच्या स्वयंवराला सुरुवात होते आणि दुसरा, तिसरा आणि शेवटचा राऊंड सुरू होतो. सगळे कंटेस्टंट आलेले असतात, पण कान्हा तिथे काही येत नाही. तेव्हा अँकर सांगते की अजून कान्हा महाडिक इथे पोहोचलेले नाहीयेत, आपण त्यांच्यासाठी वाट पाहूया. सरकार ही कान्हाला पुन्हा पुन्हा फोन करत असते, पण कान्हा काही येत नाही. त्यामुळे सखीला सुद्धा काळजी वाटते की कान्हा अजून स्वयंवरामध्ये का नाही पोहोचलाय.
तर दुसरीकडे कान्हा त्या अड्ड्यावर असतो आणि तो त्या गुंडांना विचारत असतो आणि म्हणत असतो, मला माहिती तुम्ही मला किडनॅप केलेलं नाहीये, तुमचा मालक दुसरा कोणीतरी आहे, तुम्ही त्याला बोलवा आणि सांगा मला कोणी किडनॅप केलंय. त्याच वेळी विक्की तिथे येतो आणि कान्हाला म्हणतो, मी तुला किडनॅप केलंय आणि आता तू माझ्या तावडीतून नाही सुटू शकणार, तू येथे थांब, मी तिकडेच जातो आणि सखीचं स्वयंवर जिंकतो. त्यामुळे कान्हाला जबर धक्काच बसतो. तर इकडे स्वयंवरात अँकर सगळ्यांना म्हणते की आपण कान्हाची वाट पाहूया. तर विकी त्याला विरोध करतो. विकी म्हणत असतो की कान्हा वेळेवर नाही पोचला, त्यात आमची काय चूक आहे, तुम्ही स्वयंवराला सुरुवात करा, हेच योग्य आहे. आणि सखी सुद्धा यासाठी तयार होते आणि ती आपल्या स्वयंवराच्या तिसऱ्या राऊंडला सुरुवात करते. त्यामुळे सरकारला जबर धक्काच बसतो. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.